जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपरे खुर्द, थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहेत. मित्रांनो, आजच्या थोपटेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक 4मधून तास क्रमांक 8मधून पाहणार होता. मित्रांनो, बकासूरची गाडी आज पुन्हा एकदा सेमीला कडेनेच लागली होती. पण मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. तास क्रमांक 7मधून पाहिलेली गाडी आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या देव बकासूरची गाडी तास क्रमांक 8मध्ये होती. तर मित्रांनो, बकासूर आणि तास क्रमांक 7मधून पाहिलेल्या गाडींमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी शेवटपर्यंत लढत झाली. मात्र या लढतीचा निकाल आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूर आणि करमाळेकरांच्या राणाच्या बाजूने लागला आहे. कारण मित्रांनो, तास क्रमांक 7मधून पाहिलेली गाडी खूप जबरदस्तरित्या पाहिली होती. मात्र गाडीने तोंडावरती तास पलटी केला आहे आणि त्यामुळेच बकासूर आणि करमाळेकरांचा राणा फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, नशिबाने बकासूरला आज कड दिली होती, पण मित्रांनो, नियतीच्या मनामध्ये काही वेगळंच होतं आणि त्यामुळेच आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि करमाळेकरांचा राणा फायनलसाठी सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, बकासूर आणि करमाळेकरांच्या राणाला फायनलसाठी पात्र झालेले पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.